नमस्कार मित्रांनो, Gharkul Yojana ग्रामीण पैसे वाटपासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आज तीन जी आर घेण्यात आले आहेत. सर्व लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर. मित्रांनो, तुम्ही जर Gharkul योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिला भाग म्हणून पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जातींच्या लाभार्थ्यांसाठी सुद्धा पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सुद्धा पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत. हे तिन्ही जी आर आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला जी आर आहे प्रधानमंत्री आवास योजना सर्वसाधारण घटकासाठी. आता हे जे पैसे मंजूर करण्यात आलेले आहेत किती आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकाअंतर्गत केंद्र शासनाने वितरित केलेला सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी पहिल्या हप्त्याचा पहिला भाग म्हणून एक हजार तीनशे एक कोटी चौसष्ट लाख दहा हजार रुपये. त्यानंतर बघा, कार्यक्रम निधीसाठी एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस कोटी अठ्ठावन्न लाख दहा हजार प्लस प्रशासकीय निधीसाठी त्रेपन्न लाख साठ हजार. त्यानंतर एकूण जी आहे एक हजार तीनशे एक कोटी चौसष्ट लाख दहा हजार अशी एकूण निधी पहा स मंजूर करण्यात आलेली दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी चाळीस लाख सोळा हजार सहाशे सहासष्ट रुपये एवढी सर्वसाधारण घटकासाठी निधी मंजूर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी स्पष्टपणे तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर आपण आता दुसरा जो शासन निर्णय आहे तो दुसरा शासन निर्णय सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये जी निधी अनुसूचित जातीतील लाभार्थ्यांसाठी देण्यात आलेली आहे ती किती आहे याबद्दलची माहिती समजून घेऊया. मित्रांनो, हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जातीतील लाभार्थ्यांसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिला हप्त्याचा पहिला भाग पाचशे सत्तावन्न कोटी त्र्याहत्तर लाख नव्वद हजार, त्यानंतर तीनशे एकाहत्तर कोटी, एकूण जे पैसे आहेत नऊशे एकोणतीस कोटी छप्पन लाख पन्नास हजार रुपये एवढी निधी अनुसूचित जातीच्या घटकांसाठी घेण्यात आली आहे. यानंतर आपण तिसरा शासन निर्णय समजून घेऊया, अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी घटकांसाठी घेण्यात आलेला. आता यामध्ये जेवढी निधी आहे तेवढी निधी या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी जी निधी आहे आर्थिक वर्षासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी एक हजार तीनशे पंधरा कोटी बारा लाख, याचबरोबर आठशे शहात्तर कोटी चौऱ्याहत्तर लाख सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट, एकूण निधी जी आहे दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी शहाऐंशी लाख सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट एवढी निधी अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी घेण्यात आलेली आहे.
जे लाभार्थी घरकुलसाठी अर्ज केलेले आहेत, ज्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत, अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता आणि ज्या लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळालेला आहे उर्वरित जो दुसरा हप्ता आहे तो सुद्धा लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. ज्यांचे नावे घरकुल यादीमध्ये आलेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना पहिला हप्ता जो आहे तो लवकरात लवकर दिला जाणार आहे, कारण राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून हे पैसे पाठवण्यात आलेले आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.